सिन्नर तालुक्यात मोटरसायकल चोरांचा पर्दाफाश, आठ लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत, आरोपी अटकेत. नाशिक ग्रामीण जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने सिन्नर तालुक्यात मोठी कारवाई केली. या कारवाईत दहा चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून सात गुन्हे उघडकीस आले. गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने पांढुर्ली चौफुली परिसरात सापळा रचून अजय दत्तात्रय दळवी वय एकवीस राहणार विंचूर दळवी आणि अनिकेत श्रीधर मानकर वय चोवीस राहणार राहुरी यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी आणि त्यांचा फरार साथीदार चेतन उर्फ सख्या नामदेव शेळके राहणार विंचूर दळवी याने चिंचोलीसह इतर ठिकाणांहून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. तपासात सिन्नर, चिंचोली, कुंदेवाडी, दोडी, वणी, घोटी, संगमनेर आणि श्रीरामपूर येथून चोरलेल्या एकूण दहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. यामध्ये हिरो स्प्लेंडर चार, बजाज पल्सर तीन, बजाज प्लाटिना एक, रॉयल एनफिल्ड बुलेट एक आणि होंडा युनिकॉर्न एक अशा मोटरसायकलींचा समावेश असून त्यांची एकूण किंमत सुमारे आठ लाख पस्तीस हजार रुपये आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, अंमलदार विनोद टिळे, नवनाथ शिरोडे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली. आरोपींकडून आणखी गुन्ह्याचा तपास सुरू आहे. महाराष्ट्र माझ्या न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.